अ, नरसी नामदेव येथे शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी डॉक्टर रमेश शिंदे यांनी आंदोलन पुकारलेले आहे. अ, डॉक्टर साहेब, आ- आंदोलनाची काय पार्श्वभूमी?
या ठिकाणी पाहिलं असेल भयानक असं चक्रीवादळ, माझा आज वय त्रेचाळीस वर्ष असेल, मी माझ्या जीवनातसुद्धा पाहिलं नाही असं एक चक्रीवादळ दहा एप्रिलला आलं होतं. आणि या ठिकाणी कडती, हानोतखेडा, जांभरून, चांगेफळ या तीन गावची लाईन तर जमीनदोस्त झालीच, पण त्या ठिकाणी जर गेलं झाडसुद्धा राहिलं नाही. शेतकऱ्यांचे शेड असतात ते ग लोखंडी पोल असतील त्यांचे असं पूर्ण बांध तयार झाला. आणि या ठिकाणचं पाहिलं असेल शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान झालं, जवळपास दहा शेतकऱ्यांना मार लागला, बैल कापले गेले, म्हणजे त्या पत्रांनी यांचे बैल कापले गेले आणि त्या ठिकाणची जमीनदोस्त पोल झालेले आहेत. या ठिकाणी जवळपास दोन महिने उलटूनसुद्धा या एम एस सी बीच्या दुर्लक्षणामुळं आणखीन त्यांनी उभे केले नाहीत. या ठिकाणी शेतात जर गेलं शेतकऱ्याला प्यायला पाणी नाही आहे, बैलाला प्यायला पाणी नाही आहे. या ठिकाणी जर पाणी प्यायला तुम्हाला गावात जायचं आणि घरून पाणी प्यायला आणायचं. या ठिकाणी मला सांगा, यांना दोन महिने झालेत आणि यांचं काम आहे, यांना यांचं अधिक काम आहे करण्याचं, पण ढकलं ढकला जवळपास दोन महिने झाले त्यांनी काम केलं नाही. आणि आज शेतकऱ्यांची उद्या पेरणी लागली, आज जर काल पाणी झाला असता त्या ठिकाणी तुम्हाला पोल जाणार नाही. आणि जर शेतकऱ्यांनी जर पोल शेतात गेलं नाही, शेतकऱ्यांनी निश्चितच या दोन गावची जमीन पूर्ण पडीत राहणार आहे. यामुळं आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन आणि हे पुकारले. याआधी आम्ही सुद्धा एम एस सी इथं आंदोलन दिलं, लेखी आंदोलन दिलं. यांनी आमच्या आंदोलनाला केराची आमच्या लेखी जेव्हा आम्ही निवेदन दिलं यांनी केरा टूप दाखवली. आणि निश्चितच या ठिकाणी जर यांनी आता दोन उद्यापर्यंत जर पूर्ण कंप्लीट काम नाही झालं तर आम्ही तर आज उपोषण बसलेत, पण आम्ही आमचा एखादा जीव जर गेला तरी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. आणि निश्चितच जोपर्यंत या ठिकाणचं काम होणार नाही, यांना सरळ करणार नाही आम्ही, तोपर्यंत उपोषण उपोषण उठणार नाही. आणि या ठिकाणी आज तरी आम्ही दहावीस बैल आलेत, उद्या आमचे लेकरं बाळं, जनावरं, ढोरं सर्व येऊन आम्ही या ठिकाणी पूर्ण रस्त्याने जाम करणार आहे.
तुम्ही एक आता त्यांच्यावर आरोप केला की पैसे घेतल्याशिवाय एम एस लोक कामं करत नाहीत, काय सांगता?
या ठिकाणी पाहिलं असेल शेतकऱ्यांचा जर आपण काम चालू असतंय त्या ठिकाणी त्याला वेटी देण्याचं काम करताय. त्यांचा एक गाला असतो ए डेप्युटी ते पोल, या गाल्याला गव्हर्नमेंटचा खर्च येतो पंधरा हजार. त्या ठिकाणी शेतकऱ्याला वेटी जरत आहेत, तुम्ही काय करा पंधरा हजार खर्च येतो ना त्यातले तुम्ही दहा हजार द्या, पाच हजार द्या, ब्लॅकमेल मग करतायत शेतकऱ्याला वेटी जरत आहेत लाईनमॅन लोक. आणि त्या शेतकऱ्याकडून शेतकऱ्याला वाटतं बुवा पाणी जवळ आलं आहे, आपल्या जर उद्या जर नाही आलं उद्या लाईन येणार नाही, माझं पूर्ण जीवन माझं या शेतावर अवलंबून आहे. त्यामुळे वेटी धरून त्या शेतकऱ्याकडून पंधरा पंधरा हजार दहा दहा हजार रुपये आता असेपर्यंत नाही म्हणलं तरी एका गावातून दोन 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 अडीच अडीच लाख रुपये या एजंटच्या माध्यमातून जमा केले आहेत. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी पंधरा हजार रुपये दिले त्यांचं लगेच काम करायलेत आणि ज्यांनी नाही दिले त्याचं काम वेटी धरलं आहे. मग त्या शेतकऱ्यांना असा प्रश्न निर्माण झाला आहे पैसे काम होत नाही आपलं, असं जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांकडून यांनी पैसे घेतलेत आणि पन्नास टक्के शेतकऱ्यांना काम केलं आहे, पन्नास टक्के शेतकऱ्यांचं काम राहिलं असेल तर पैसे देण्यात म्हणून राहिलं आहे.
तुम्ही आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे बैल राबतात आणि त्यांच्याकडे ते बैल घेऊन स्वतः तिथं आंदोलनामध्ये आहेत. अ, आजचं जे पहिले तुमचं आंदोलन आहे, याच्या पुढचं आंदोलन कसं राहील?
या ठिकाणी आज आम्ही तरी एक प्रायव्हेट स्वरूपात काही लोकांनी बैलजोडे आणले आहेत, कारण आमची शेती आज जर पाहिली असेल पन्नास टक्के लोकांची शेती पडीत राहणार आहे. मग पडीत राहिल्यामुळे आम्हाला तिथे एखादी एक तर फाशी घ्यावं लागेल, दोरीत गळ्यात दोरी घेऊन त्या शेतकऱ्याला फाशी घ्यावं लागेल, तर आम्हाला इथं येऊन इथं येऊन मग बसावं लागेल. मग आम्ही त्याच्यावर तिथं फाशी घेतल्यापेक्षा आमचं जीव गेल्यापेक्षा आमचे बैल वगैरे सर्व आणले त्यांनी आम्हाला काय करावं, आम्हाला जगवावं या ठिकाणी, आम्हाला खायला त्यांनी या ठिकाणी अन्न पुरवावं, बैलाला कडबा वरून द्यावं. या ठिकाणी उद्या आम्ही सर्व जेवढे कुटुंब ज्यांचे शेतकऱ्यांचं पन्नास टक्के राहिले हे हे उद्याच्याला आम्ही सर्व कुटुंब या ठिकाणी येऊन एम एस सी समोर थांबणार आहे.
अ, ते होते डॉक्टर शिंदे. मी अ, Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस.